Jayant पाटलांना अजित पवारांच्या आमदाराने पक्षामध्ये येण्याची ऑफर दिली आहे. Jayant Patil हे राष्ट्रवादी शरद पवार गटात राजकीयदृष्ट्या अस्वस्थ आहेत, त्यामुळे ते आमच्या पक्षामध्ये आल्यास स्वागत करू, अशी प्रतिक्रिया आमदार sangram jagtap यांनी केली आहे. जळगावच्या यावल तालुक्यातील पिळोदा गावाच्या टेकड्यांमध्ये गावकऱ्यांना बिबट्याचं दर्शन झालंय. गावकऱ्यांनी दुरूनच मोबाईलमध्ये त्याचं शूटिंग करण्याचा प्रयत्न केलाय, परंतु या बिबट्याने एका गायीचा फडशा पाडल्याचं गावकऱ्यांना आढळलंय. यामुळे गावामध्ये दहशत पसरली आहे. वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली.
नरडा पाडला, नरडा पाडलाय.
इंदूर हैदराबाद महामार्गाच्या योग्य मोबदल्यासाठी शेतकऱ्यांनी पूर्णा नदीमध्ये जलसमाधी आंदोलन केलंय. यावेळी पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये धक्काबुक्की झाली आहे. आंदोलनात शेतकऱ्यांसह कुटुंबीय मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी असल्याने पोलिसांनी मोठा बंदोबस्त केला. या आंदोलनात शिंदे गटाचे आमदारही सहभागी झाले. धुळ्यातील साक्रीमध्ये अद्यापही भात लावणीला सुरुवात झालेली नाहीये. जुलै महिना अर्धा संपत आला तरी देखील समाधानकारक पाऊस न पडल्याने भात पेरणी लांबणीवर गेली. धुळ्यातील मुंबई आग्रा महामार्गावर चाळीसगाव रोड पोलिसांनी वाहनधारकांची लूट करणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. या आरोपीने भर दिवसा वाहनधारकास धारदार शस्त्राचा धाक दाखवून मोबाईल हिसकावलाय आणि याची तक्रार दाखल केल्यानंतर अवघ्या 2 तासात आरोपींच्या मुसक्या आवळत मोबाईल हस्तगत करण्यात आला.
क्या वो छोड़, चोरी का कितना है ये बता.
राज्य सरकारची मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सध्या मोठ्या वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेतलेल्या 1 लाखांहून अधिक लाडक्या भावांच्या प्रशिक्षणार्थी भवितव्यावर बेरोजगारीची टांगती तलवार लटकली आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी हे प्रशिक्षणार्थी आता आक्रमक झाले.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.